ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1980 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. या वर्षातील महत्त्वाच्या घटनांपैकी एक घटना म्हणजे 1958 पासून भागेश्वर निवास या स्वामींच्या निवासस्थानी एका चाळीतील 3 छोट्या खोल्यात जे ज्ञानेश्वरी निरूपण स्वामी करत असत ते निरूपण अक्षय तृतीयेपासून म्हणजे 17 एप्रिल 1980 पासून सत्यसाई निलयम या वास्तूत सुरू झालं. सध्या श्रोत्यांची एवढी गर्दी होत होती की बसायला जागा पुरी पडत नव्हती. बाहेरची गॅलरी भरून जिन्यापर्यंत लोक बसत. श्रोत्यांपैकी एक साधक कर्नल सोमण यांनी आपली वास्तू प्रवचनासाठी देऊ केली आणि तिथं प्रवचनं सुरू झाली. प्रथम ज्ञानेश्वरी, मग दासबोध, सत्संग सर्व कार्यक्रम तिथं होऊ लागले. अर्थात श्रोतेही वाढले. सर्व प्रवचनं टेप करून घेण्याचं भाग्य मला लाभलं. आज स्वामीजींच्या पश्चात त्या टेप्सचा फारच मोठा आधार मला लाभला आहे. त्यावरून ग्रंथ काढणंही शक्य झालं आहे. 1991मध्ये स्वामी आजारी झाले तोपर्यंत सत्यसाई निलयममध्ये स्वामींची प्रवचनं चालू होती. थेंबुटा सागरी बुडाला हे स्वामी माधवनाथांचं चरित्र याच वर्षात प्रकाशित करण्यात आलं. सद्भक्त श्रीयुत का ना सोमण यांनी त्या ग्रंथाचं लेखन लालित्यपूर्ण भाषेत केल्यामुळे वाचकांना ते खूप आवडलं. पण कल्पनेपेक्षा पृष्ठसंख्या बरीच वाढल्यानं छपाईचा खर्चही वाढला. सवलतपूर्व नोंदणी केली होती, पण स्वामींच्या सर्वांना सांभाळून घेण्याच्या स्वभावामुळे त्यांच्यावर खूप ताण येत असे. तरी सर्व प्रतिकूल परिस्थितीतून चरित्र प्रकाशित झालं. वस्तुतः स्वामींचं चरित्र लिहून प्रकाशित करावं ही माझी इच्छा मी 1977मध्ये स्वामींना बोलून दाखवली. त्यामागचा हेतू असा होता की व्यवहार आणि परमार्थ दोन्ही दृष्टीनं आदर्श असं स्वामींचं जीवन जगासमोर यावं, विशेषतः साधकांसमोर यावं आणि परमार्थासंबंधी गैरसमज असणाऱ्या सुशिक्षित समाजासमोर यावं. ते चरित्रही त्या संतांच्या पश्चात लिहिलं न जाता त्यांच्याच मुखातून नेमकी माहिती घ्यावी आणि ते देहानं असतानाच प्रकाशित व्हावं.
तसा प्रयत्न झाला, माहिती संकलित केली आणि ग्रंथलेखन श्री सोमणांनी केलं. परंतु स्वामी माधवनाथांबद्दल वरवर प्रेम पण अंतर्यामी मत्सर बाळगणारी काही मंडळी होतीच. त्यांनी ते चरित्र प्रकाशित होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न केले. आपला विरोध प्रदर्शित करणारं एक पत्रही एका ज्ञानेश्वर भक्तानं पाठवलं. तेव्हा मात्र आम्हाला मोठं आश्चर्य वाटलं. अर्थात त्याकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही. चरित्र प्रकाशित झालं, पण अशा प्रसंगी स्वामींसारख्या महापुरुषाचं वर्तन कसं असतं ते पाहायला मिळालं. मत्सर करणाऱ्यांचा त्यावेळी आम्हाला राग आला, पण आता मात्र त्यांची कीव करावीशी वाटते. त्यांच्या अज्ञानाबद्दल करुणा येते. संतांची चरित्र ही संतांना मोठेपणा देण्यासाठी नसतात, ते मोठेच असतात. इतर साधकांना ती मार्गदर्शक ठरतात, म्हणून त्यांची चरित्र लिहायची, त्यांचं गुणवर्णन करायचं. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.